परशुम प पंचायग्राम दैवताक नमस्कार सगळे पत्रकार बंधूक नमस्कार श्री परिश्रम पंचायतग्राम दैवता पैकी जी पाच दैवत आसात तातुतले परिश्रम पुरुषोत्तम ताजे नंतर नवदुर्गा आणि आदिपुरुष आणि बेताळ ह्या पाच पैकी श्री आदिपुरुष आणि दोन दुसरे बेताळ या दोन्ही जिर्णोद्धार करपाचो एक संकल्प पाच वर्षां पयलीं ह्या गांवच्या म्हणजे पैंगीण लोलयें आणि करगा ह्या गांवच्या सगळ्या भाविकांनी आणि सगळ्या समस्त सेवाजन आनी आणि महाजन ह्या सगळ्यांनी मिळून एक बैठक घेऊन केलो आणि ताजी पुर्तता आज जाता जवळ पांच वर्सांनी हो संकल्प पूर्ण आसा ह्या एकंदर जिर्णोद्धाराच्या कार्याक एकंदर तीन कोटी सुमार खर्च जात आणि सगळं खर्च समस्त भावीक आणि भक्तगण हांच्या देणगी देणगी स्वरूपातल्या तसेच वेगवेगळ्या माध्यमांतल्यान जे निधी ओळा तातूंतल्यान हो जाल्लो आसा आणि हे सांगपाक खूप बरें दिसता की बेताळाची इतली सासाय आसा की कोणाकच आग्रह करनासतना प्रत्येक त्यान आपल्या नुसार आणि ते बी ज्यांची काही वेळा असे दिसतात की ज्यां खरोखर म्हणजे ऐपत ना बी ती आपल्यालो पोटात चिमट काढून ह्या देवा देवाच्या ह्या कार्याक आपलं पैसो निधी दिल्लो असा हातूंत बऱ्याचशा जणांनी श्रमदान केले असा बऱ्याचशा जणांनी अर्थदान केले असा बऱ्याचशा जणांनी आपल्याल्या आपल्या बागा बागा बागायतींतले वृक्ष आणि जे जे आपली या या ते ह्या कार्याक दिल्ले आसा अशा स्वरूपातल्या हे देवालय कार्य पूर्ण झाले असा आणि ह्या खात खूप आनंद जाता आणि आज ह्या वर्ष अठ्ठावीस तारीख ते अठ्ठावीस एप्रील दोन हजार चोवीस ते एक मे दोन हजार चोवीस ह्या चार दिसांत व मुर्ती प्रतिष्ठापना सुहळो तसेच शिखर कलश सोहळ संपन्न जवपच असा एकुणतीस तारखेक शिखर कलश सोहळा संपन्न जातो आणि एक मेक मुर्ती प्रतिष्ठा सुहळो संपन्न जातो सकाळच्या साडे नवांत ह्या कार्याचा मूर्त आसा ह्या वेळात सांगन दिसता की सगळ्या पैंगीण लो खरगाळ इथल्याच गाव ह्याच गावची नाही तर जे ह्या गावचे आणि ह्या देवालयाच्या संबंधित जे दे भारत सगळे गोया त्या सगळ्यांनी ह्या कार्याक हातभार लायिल्ल्यान तांकां सगळ्यांक आम्ही ह्या निमित्तानं आवाहन करतात की ताणी ह्या कार्यक्रमात मुजरत येऊचे आणि ह्या आनंद सुवाळ्याक सहभागी जावचे तशें देवालयाच्या देवाच्या कृपा प्रसादाक पात्र जावचे असे समस्त भाविकां देवालय कमिटी तर्फी हांव आवाहन करतो ह्या कार्याची जी पत्रिका असा ती सगळ्यांकडे सोपित तसेच ह्या वेळात दर दिशा सांजेचं सांजेचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेले असतात ह्या सांस्कृतिक पैकी पहिल्या दिशा म्हणजे सत्तावीस एप्रिल ह्या दिसाक एक दशावतारी खेळ दवरील आसा जे नाव आसा मे आपण एकादशी प्रताप म्हण सांजेच्या सात हा कार्यक्रम सुरू जातले अठ्ठावीस तारखेक मेघा संगीत केंद्रामार्फत मेघा स्वर सांज हो कार्यक्रम संपन्न जातलो तसेच एकोणतीस तारखेक सोमाराक बेताळ गाथा हो खास बेताळाच्या महिमा वर्णन करपी असो कार्यक्रम आसा त्याच प्रमाणे तीस एप्रिलाक सांजेचे ह्या बेताळ जिर्णोद्धाराच्या निमित्यान संपूर्ण बेताळाचे वर्णन करपी आणि बेताळाच्या बेताळाची जी पहि गड्या जात्रा म्हणात किंवा टक आसात हे उत्सव आणि बेताळाच्या एकंदर हाची माहिती दिवपी असं एक अशी एक स्मरणिका आम्ही काढिल्ली आसा ह्या स्मरणिकेचे प्रकाशन सांजेचे साडेपा आसा ह्या स्मरणिकेच्या प्रकाशनानंतर त्या दिसाक खास ओ, आमच्या श्रद्धानंद विद्यालय आणि सगळे स्वरधारा पेडणे हांच्या माध्यमातल्या पंचग्राम गाती गीत रामायण हो खाशेलो कार्यक्रम जवपच असा त्यानंतर एक मेक सांजेचे चार वरांचेर सभा कार्यक्रम जातलो सत्कार सोहळं जातलो आणि ह्या संपूर्ण कार्याचा आढावा घेवपी त्या त्या दिस सगळ्यांचे सगळ्यांक माहिती दिवपी असे अहवाल वाचन जातले आणि नंतर ताजे उपरांत खास थंच्या लोकांनी तयार बसईले नाटक जातले व्यंकोजी वाघ तर ह्या सगळ्या कार्यक्रमात सकाळच्या धार्मिक विधी आणि सांजेच्या या कार्यक्रमात सगळ्यांनी उपस्थित राहचे एकमेक एक ह्या यादि, ह्या दिसाक दनपरांची महापूजा आणि महाप्रसाद असतलो संपूर्ण जे लोक असले भाविक असतले तांकां महाप्रसाद तशेंच बाकीच्याय दिसांनी जे जे उपस्थित आसतले तांकांय महाप्रसाद असतो पंचग्रामातील सगळ्या देवतांचे देवतांक नमस्कार करता श्रद्धानंद परिवार परिवार ही व्याख्याच खूप मोठी असा हातूक आजी माझी विद्यार्थी आजी माझी शिक्षक पालक सगळे सभासद सगळो परिवार आणि पंचग्राम देवता आणि श्रद्धानंद हे नातें खूप जुने श्रद्धानंद परिवाराक वेळोवेळी देवस्थाना थंयच्यान मदत आसा असा सुवातेपासून आणि बेताळ देवच्या प्राणप्रतिष्ठा समारंभाच्या संदेक श्रद्धानंद परिवार पंचेग्राम गाती गीत रामायण हो कार्यक्रम सादर करतात ह्या कार्यक्रमा निमित्त आज जी पत्रकार परिषद दवरल्या त्या पत्रकार परिषद तुम्ही हंगा उपस्थित आहात तुम्ही सगळ्यांचं हा स्वागत करता आमच्यामध्ये आमचे म्हणजे देवस्थान समितीचे अध्यक्ष उदय प्रभुगावकर आसात संस्थेचे अध्यक्ष योगेश प्रभुगावकर आसात आमच्या शाळेचे व्यवस्थापक कमलाकर माळशी सर शाळेचे माजी विद्यार्थी आणि बेताळ देवालयाचे पुजारी रमेश वेळी तसेच शाळेचे मुख्याध्यापिका सीमा प्रभुगावकर आणि संस्थेचे सचिव प्रमोद कामत उपस्थित असतात आणि श्रद्धानंद परिवार त्या दिसाक नृत्याविष्कार कार्यक्रम सादर करतलो आणि गीत गायन हे स्वरधारा पेडणे ही संस्था सादरी करतली पण स्वरधारा पेडणे ह्या संस्थेच्या गीत गायनाक आमचे माजी विद्यार्थी सामील जातात ही एक खूप मोठी असा आणि हो कार्यक्रम आम्ही श्रद्धांधचे माजी विद्यार्थी शिक्षक सगळे घडून हाडतात ह्या कार्यक्रमाविषयी तुमका चड माहिती हा कमलाकर म्हशी सरा विनंती करता डिटेल माहिती तुमका दिवची त्यामुळे ह्या कार्यक्रमा आणि हा तुमक विनंती करता या कार्यक्रमात तुम्ही मुद्दाम हजर लावचे निमित्तान आणि पुनर्प्रतिष्ठान निमित्त तो ग्राम गाती गीत रामायण हो कार्यक्रम जाता ह्या कार्यक्रमा संबंध पण बीचर सांगतो मुळात स्वरधारा पेडणे आनी तो कार्यक्रम के आदले अध्यक्ष संस्थेचे ज्ञानप्रसारकचे अरुण भट आणि आताचे अध्यक्ष योगेश कळगकर आणि दोघांनी मिळून तो विचार केला की हो कार्यक्रम हा करून ह्या कार्यक्रमात विशेष असो की साधारणपणे एकोणतीसची गाणी असतात पहिली गजिमा आणि सुधीर फटकेनी तातुली चौदा जाण्याचे आम्ही नृत्य नाट्य करतात आमची साधारणपणे देडशी भगे तातू वेळ जातात आणि फक्त भरगे नी पालक आणि शिक्षक तातू असं म्हणजे श्रद्धानंद शाळेची शिशुवाटिका प्राथमिक हायस्कूल ही भरगी महालवाडा प्राथमिक शाळेची महिला सगळं आणि त्यांची शिक्षक तेही असतात भरगे असत तसेच वीणा आणि त्यांची सगळे ग्रुप असतात अमोल जो प्रभू गावकर आणि त्याची ते भरगे असतात अशे म्हणून साधारणपणे देडशे भरगे आमच्या हात वाटे घेतात आणि थोडी थोडे दिस तरी कल्पना मांडली उपरात सगळ्यांचा सहकार्य दिले आणि कार्यक्रम पुढे वाता ताजे टोटल हे हा दित सगळ्यांना तपशील देत विशेष म्हणजे आमचे चौक जण गायक जे गोवा लेवलाचे गोवा पातळीचे बरेपैकी गायक म्हणून असतात कमल पारगे जतीन च्या मागीर वझे आमचं दिलीप वझे आणि हेमा हेमा नायक ही चौघ जण त्यातून पार्टिसिपेंट जाता आणि निवेदन बी जात गोविंद भगत करतात आणि बरो कार्यक्रम ऐकूक मेळ मला कौतुक इतकं दिसता की भुरगीं आनी पालक आज तांची एक रंगीत तालीम अशी जाली आणि हातूक सगळ्या कसं सांभाळून घेऊ प्रयत्न झाला भीत आणि धरून चलता की ते नजरे आम्ही घेऊन झाले आणि एक का बरं कार्यक्रम आम्ही हंगा का। ताजी सगळ्यांची माहिती खाती हा सगळ्यात तपशील जो आता तो भी सगळ्या भीत असे आणि ह्या बी सगळ्यांनी मुद्दाम ते कारण आम्ही गजिमाती गीत रामायण सगळ्यांनी आयकला प्रत्यक्ष पळला पण हातूंत भितर कसे ते मुखर गायक कलाकार बसतले आणि फाटल्यान पर्फॉर्मन्स जातो एक एकोणतीस गाण्यातली चौदा गाणी आम्ही नृत्य आणि नाट्य साजरं करतात आणि बाकी जे असा ते त्यांच्या पड्द्याचे दाखवली रस्ते कार्यक्रम जातो सगळ्यांनी या कार्यक्रमात येऊचे आणि आपली बेताळा संबंधातली खंच्या कामा संबंधातली ती एक निष्ठा दाखवची सगळ्यांकडे गुकुसाद प्रतिष्ठान एक असा आणि त्यांनी लोकोचार प्रतिष्ठान व कार्यक्रम एक जे असा सेतू बांधारे ते गीत आम्ही दिला वीस सुमार असा आणि सगळे शिक्षक माझे विद्यार्थी आणि आणि बाकीचे शिक्षक असा पण शिक्षकांचं ग्रूप असा बालकांचा ग्रूप आणि अवघ्या काही दिवसा भीत कार्यक्रमाची तयारी आम्ही आणि पुढे वचत आहात डे बाय डे द्रुवमेंट आमका नक्की खात्री आसा सगळ्यांचा सहभाग आणि इतली अपेक्षा असा गावचे मुळे वाड्यावलेच सरावडींग राहतील लोक किंवा हे असतात ते त्या दिसा दिपोत्सव साजरे करण्याची सुद्धा त्यांची इच्छा असा एक भक्तिमय वातावरण गावांत निर्माण करप ही एक आमची इच्छा असा या कार्यक्रमाच्या तीस तारखेची कार्यक्रम असे उद्घाटन जे असं पहिले त्या उद्घाटना कार्यक्रमात गोष्टी नामनेची शिक्षक प्राध्यापक रमेश सक्रिय हे प्रमुख पाहुणे येतात आणि शाका टिंग से आमचे कलाकार तेही असतात त्यावेळे आणि व्यासपीठावर हा असं उदय बाब हे तो अध्यक्ष पंचग्राम समिती ते असले आणि तारकाबाई शिरोडकर ज्ञानप्रसारक मंडळान उदय प्रभू गावकर आणि तारकाबाई शिरोडकर या ता दोघांचं सन्मान ते एक लहानस आता उद्घाटन कार्यक्रम एक अडद सांसाईतली ही बाकीची सगळी देवालयं म्हणजे पंचायत देवालय देवालयं म्हणून वेगवेगळे म्हणजे एकच समुहचे किंवा एक समाज किंवा असं असता म्हणून बेताळचे हे जे पळय गड्या जात्रा म्हात टक म्हणा किंवा बेताळचे खचे कार्य हातूक आिंदू समाजातले खची जातीभेद किंवा कसलोय भेद सगळे विसरून सगळे लोक कडेन जातात आणि प्रत्येक जण आपापल्याचे कार्य जे असा ते जबाबदारीन करतात महाजनचे जे काम ते महाजन करतात तसेच सेवाजनचे जे प्रत्येका नेमून दिले असा म्हणजे सुवर्णापासून सवर्णापासून गिरीज रिजन हांचे मेरेन जे जे, जे, जे जितले पळय आमच्या समाजात हे असतात त्या सगळी समाजातल्या प्रत्येक पायरी वेळे लोकांना एक मान दिल्लो आसा आणि तितल्या त्याच मानान त्या कार्य करपाचें आसता आणि ह्याच सासाईन हे बेताळचे काम इतकं बरी बरी पद्धतीने झालं जसे हा म्हणजे की बेताळचे म्हणा फुडें लोकांनी जसो ओघ दिला तसोच आम्ही म्हणतात की ह्या आजपर्यंत आमक अजूनही अजूनही लोक आपण जाऊन येऊन देव आणि हे दितात उत्स्फूर्तपणा दितात आणि हे कार्य मुखार वतात हो आणि ही बेताळचीच बेताळाची काम बेताळ करून घेता अशी आमक पूर्ण श्रद्धा आसा आणि ती, ती श्रद्धा सगळ्या समाजातल्या लोकांक प्रकार उत्ता असा आणि तशीच उरतली आणि एक मुद्दाम सांगाचं म्हणजे ह्या ह्या या, निमित्तानं बेताळाची नूतन नवीन मुर्ती सदाशिवगड साकून आम्ही तयार करून प्रसाद मडकईकर हा तयार केली आणि ती पहिरुच मिरवणुकीन पैंगीण पाविल्ली असा आणि ह्या जवळ जवळ हजारो लोक हातूंत सहभागी झाले एक तारखेक सभा कार्यक्रमात जो आता तो पहिली म्हणजे आमची एकंदर कार्याच निहाळ असतो आणि त्याच निमित्त त्या, त्या दिस प्रमुख वख् म्हणून आम्ही अजून निश्चित गेल ना तरी जे आमचे मुख्य पुरोहित असा निशाकांत टेंकसे तसेच सचिन भटा काटोडेकर हेही बऱ्या प्र पद्धतीन त्या दिस मंदिरा संबंधात माहिती देताले आणि जर आमक अशा पद्धतीचे जर कोणी मेळं जे आम्ही त्या दिस त्यां प्रयत्न चालू असा त्यानिमित्तानं दुनी मूर्ती जी आधी दुनी मूर्ती दोन्ही मुर्तीचे विसर्जन धार्मिक शास्त्राप्रमाणे किंवा सगळ्यांची एकमतात म्हणजे थंय का मतभेद जाऊचे नाही म्हणून आम्ही देवचं कौल घेऊन जे कितें निर्णय घेतात त्यानुसार करतात मतभेद जाऊ शकतात कोणाची वेगवेगळी मतं असतात तशी जाऊची नाही आणि देव जसे सांगतात त्या पद्धतीने आमी ते करतात स्वाम्याचे बी या आमच्या कार्यात आशीर्वाद मिळालेले असा तांनी आमच्या स्मरणी केली मुद्दामचे आशीर्वाद आणि आणलेले असा फ्रां ही पहिली के विसर्जन केले की आता असं उल्लेख आमक ना ह्या बेताळच्या महिमा वर्णन केले असं म्हणतात की बेताळची जी पहिली एकंदर मोठेपण सांगी अशी जी पळी गाथा असा ती टको या स्वरूपात असा आणि ताजे वाचन टक्या म्हणजे तीन वर्सांनी एकदा टक्याच्या उत्सवां आम्ही करतात ह्या वर्ष हा कार्यक्रम झाला की रोखडच पंधरा तारखे सांगून एकवीस तारीख मेन टक्याचा उत्सव जवळपास असा संपूर्ण पैगीण आणि लोलीन या संपूर्ण दोन्ही गावां आणि खरगाळ ह्या गावांत आठ दीस संचार करता आणि हे संचारात तसेच जसे पळ मिरवणुकी सहभागी झाले त्याच पद्धतीने कितलेशे लोक उत्स्फूर्तपणा या त्या बरोबर येतात आपल्या तिन्ही गावांत एक टाक्या बरोबर आपण अशी त्यांची श्रद्धा असा संस्थेक सदच पहिलीपासून लक्ष्मीनारायण देवळाचे आणि परशुराम पंचायत्राम कमिटीचे खूप मोलाचे सहकार्य ला असतात आणि जी शाळा जी इमारत जी उभी ती जागा आम्हाला पंचायत पंचग्राम कमिटीन दिल्ली तांचे खरं म्हणजे शाळा संस्थेन ऋणातच रावचे तिने खूप मोलाचे सहभाग केला आणि आज फुडे ते करत रावतले आणि व इतला वडा जो सुवळ जाता आणि रामायणाचे प्रोग्राम तुम्ही सगळ्यांनी उपस्थिती बरे तरेन उपस्थिती रावची आणि तुम्ही सगळ्यांनी येऊचे तुम्ही ताक बरी परिस्थिती दिवची तुम्ही आज आयले सगळ्यां देव बरे करू म्हणतो धन्यवाद